Pritis world या माझ्या यूट्यूब चॅनलवरती मी प्रीती तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. आता वाजले आहेत सकाळचे आठ सव्वा आठ आणि आम्ही चाललो आहोत आंबा आणि काजूची बाग बघायला. हे समोर फणसाचं झाड आहे, आंब्याचं झाड, नारळाचं झाड आहे आणि इथे केळी लागली आहे. केळीचा घड दिसतोय हा बघा, इथे केळीचा घड लागलेला आहे.
मग बघूया एक नंबर उडी मारून झाला.
अशी आपण त्या बाजूला केळीचं झाड बघितलं, ह्याच घराची बॅक साईड आहे. आता तिथून आपण आतमध्ये जाऊया. इथे मस्त गोकर्ण आहे, पांढरं गोकर्ण आहे. फूल बघा किती मोठं आहे इथे. इथे ह्या बाजूला पण आहे. भरपूर फुलं येऊन गेलेली आहेत म्हणून भरपूर शेंगा इथे दिसत आहेत. ह्या बघा, फुलं जर आपण काढली नाहीत झाडावरनं तर अशा शेंगा तयार होतात त्या गोकर्णाच्या. आणि ह्या शेंगांच्या आतमध्ये ना बिया असतात. ह्या आता इथून बिया काढलेल्या आहेत, इथे बिया असतात आणि त्या बिया पेरल्या की परत हे गोकर्णाचं झाड येतं. काजूचं झाड आहे आणि इथे काजूच्या बिया लागलेल्या आहेत, छान भरपूर आहेत. इथे आहेत, त्यानंतर इथे सुद्धा आहे छान. त्या बाजूला पण मागे लागलेले. तिकडे बघ किती मस्त मोठे आहेत. इथे ही बघ एवढी मोठी आहे बी, इथे पण आहे. ही बघ बी केवढी मोठी आहे, मस्त. झाड जरी लहान असलं तरी भरपूर बिया लागलेल्या आहेत. इथे खाली पण आहे, पूर्ण झाड भरलेलं आहे. आणि ऋतुराजच्या मागे इथे हे केळीचं झाड आहे. मगाशी आपण असं तिथून गेलो, मी तिथून मगाशी झूम इन करून दाखवलेलं आणि असं फिरून आम्ही आलेलो आहे. हा केळीचा घड बघा केवढा आहे. आणि असं इथे पण आहे, ह्या बाजूला इथे पण आहे केळीचा घड. इथे आहे, तिथे आहे आणि तिथे मागे आहे. इथे वरती आहे आणि तिथे मागे पण आहे. इथे मागे, इथे मागे केळीचा घड आहे. ही सगळी सुपारीची झाडं आहेत ही बघा. इथे सुपारी अजून आलेल्या दिसत नाहीयेत. कुठे आहेत? तिथून बघूया, ऋतुराज दाखवेल आपल्याला कुठे. आ या बाजूला आहे. इथे सुपारी लागलेली आहे, दिसतंय तिथे. इथून वाट आहे वरती जायला.
हा, हे वाटेचा पण फोटो घे.
तिथून खालून आम्ही आलो, आता वरती दाखवतो तुम्हाला.
फक्त आंब्याचीच झाड आहेत ना इथे?
आंबा, काजू.
अच्छा, काजू पण इथे.
बघा, काजूचं झाड.
हा, काजूचं झाड बघूया आता. दिसतायत का काही काजू?
नाही, काजू नाही दिसत.
पेंडसे काय सांगत होतात ते आम्हाला सांगा परत.
आंब्याच्या बागेतला असं असतं की आता समजा हे झाड आहे आणि या झाडाला आंबा लागलाय तर तो पुढच्या वर्षी आंबा नाही येत, त्याच्या पुढच्या वर्षी येतो.
ऑल्टरनेट इयर्स.
एक वर्ष हे.
ओके, म्हणून काही काही झाडांना आंबे लागलेत आणि काही काही झाडांना नाही लागलेत. तुला तुझ्या मागे पण आहेत.
हो, हे झाडं आमचीच. हो,
<laughs> कोणता आहे हा आंबा आकाश?
हा हापूस आहे, हापूस.
अच्छा,
कोणता इथे सगळे हापूस आंबे.
हा पेंटांचा
हा बघ, हा
लेफ्ट साइड का पेंट का, राईट साइड का किती ऑफ. हा,
आतमध्ये जा.
हा वाला मोठा आहे.
आंबा जसजसा मोठा होतो तस तसं त्याचं पुढचं टोक आतमध्ये जातं.
Validate the data, second check. इथे आहे आंबा, झाड भरलेलं आहे आंब्यानी.
हे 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 हे
दिसतंय तिथे? इथे. अरे वा, इथे पण आहेत.
इथे इथे बघ,
हे चांगलं भरलंय.
सावकाश.
अरे वा, इथे खाली पण आहेत.
इथे जास्त.
हम्म, अरे हो, हे पूर्णच भरलंय.
दोन झाडं छान आहेत तिथे.
मस्त.
हे कोचा लागते ना ना सावकाश.
काश हे आंबे पिकलेले असते.
हम्म
ते टोचतात बेकार.
आंबा ह्या झाडाला, ह्या झाडाला, त्या झाडाला नाही.
ते काजू आहे. हम्म, काही काही झाडांना आहेत.
हो
ओ अरे वा,
मगाशी ज्या बागेत आपण काजू बघितले हिरव्या रंगाचे ते होते ओले काजू आणि इकडे हे जे आहेत ते सुके काजू आहेत.
हा,
वरती तुम्ही बघू शकता काजूचं फळ सुद्धा लागलेलं आहे पिवळ्या रंगाचं आणि खालती काजूचा जो गर आहे त्याचा रंग सुद्धा वेगळा आहे.
काजू लागले तिकडे. हा बघ एवढा मोठा आहे.
हे इकडे समोर जे तुम्ही बघताय ते मचान आहे एक छोटंसं बांधलेलं, म्हणजे बागेत येणारे जे कामगार असतील त्यांना
अच्छा, रेस्ट रूम कामगारांकरता.
राखणदार असतो ना.
थोडासा आराम करायला, थोडीशी विश्रांती घेण्याकरता हे छोटंसं मचान बनवलेलं आहे.
ओ अरे वा,
तोतापुरी आंबा, चार झाड आहेत तोतापुरी आंब्यांची, असं मालकांनी आम्हाला आत्ताच सांगितलेलं आहे.
तिथे वर पण लागला एक.
तोतापुरी आंब्यांची चार झाड आहेत.
हे आमचे बागेतले गाईड आहेत.
नाही, मी हे आहे
हे
हे ते काय गाईड
इकडनं हा बघ खाली.
कशामुळे पडतो तो? म्हणजे ह्याला आंबा लागणार नाही.
नाही, ते चिकट आहे, चिकट.
हम्म
हा झाला वेस्ट झाला. हा मोर करपला, करपला म्हणतात, करपला.
हम्म या मोहरला आंबा नाही लागणार.
सापडला.
खरं म्हणजे गिमिक आहे ती. अरे इथे पण आहे आकाश, हा बघ लागला याला.
कसला मोठा आहे हा आंबा, वाव.
नाही नाही, हा हे झाड हे गेलंय बघ, है ना?
त्या साईडने दिसत नाही.
इथे आतमध्ये पण एक लागलाय, पण हा जरा जास्त मोठा आहे.
सडलंच आहे, म्हणजे सुकून गेलंय झाड पूर्ण.
हे आहे कोकमचं झाड आणि इथे समोर कोकम लागलंय
ते बघू एक मिनिट, काठी तुला दाखव.
आहे बघा. इथे
हा इकडे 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 प्रीती.
आता खाल्लेस तर
इथे समोर बघ छोटी छोटी लागली आहे बघ. आणि त्याच्या बरोबर मागे तिथे आंबा पण दिसतोय, भरपूर आंबे आहेत.
इकडे भरलाय बघ सगळं, इकडे
हे समोर
हा
फांदी तर पूर्ण भरली.
हे कोकम आहे आणि तिथे मागे आंबा आहे.
हो, अरे हिला केवढा आलाय बा आंबा.
हो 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 हे झाड चांगलंच भरलंय आंब्यानी.
हो. असंच होतं ना तुमचं मागच्या वर्षी?
हे बघा दिसतंय छोटे छोटे आंबे, भरपूर आंबे आहेत.
इथे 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 हे बघ, हे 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 झाड बघ, छोटे छोटे कुठे दिसतात मला.
तेच बघतीये. मग काय मोठे आहेत ते.
छोटं छोटं
Don't subscribe to his channel guys, unsubscribe करून टाका जर सबस्क्राईब केलं असेल तर.
हे बाई, तुला कॉन्टेंट आणि तुझा व्हिडिओ शूट कोण करणार?
मी माणूस ठेवेन.
काय करवंद
काय ते
हा छोटी छोटी करवंद दिसत आहेत.
बघ,
हा मारो.
ते बघ वरती बघ,
वरती बघ, वरती जास्त आहेत.
हा
एवढा झूम मध्ये नाही येणार पण.
नाही दिसलं.
खाली बघ ना.
हे इथे वरती फणसाचं झाड आहे, हे बारीक फणस सुद्धा लागलेला आहे. हा बघा, हा हा फणस आहे. त्यानंतर इथे आंब्याचं झाड सुद्धा आहे, ते तिथे समोर आंब्याचं झाड आहे. हे केळीचं झाड आहे, हे सुपारी आहे. सो हे सुपारीचं झाड आहे इथे समोर. हे नारळाचं झाड आहे. कोकणात आलात की तुम्हाला हीच झाडं दिसतील, काजूची झाडं, आंब्याची झाडं, नारळ, सुपारी, फणस.
वरती आम्ही बघितलं ना, एका घराला पूर्ण म्हणजे वाडीलाच कॅक्टसचं सगळं कंपाऊंड होतं या वरती गुरववाडीचं.
गुरववाडी.